अरे थांब ना.
येते जानू तुला?
येते की.
हर्षा येते हिला?
हम्म. येत नाही, लय हळू जाते.
खोटं बोलायला.
तुला कोणी शिकवलं बाळा?
सरांनी.
हम्म. सर शिकवतात.
दाखवू उघडा जरा.
याच्यावरनं पाय टाक.
येऊ.
हा ये फास्ट.
धरून धरून येणार आहे तू.
हे धराय नाही कशाला.
येतंय काय म्हणाला असं. पहिला आधी आम्ही वन टू केलो, मग खाल्लं.
कुठं शिकलीस रे?
सरांनी आमच्या.
हे दादा सांगायला काय उपयोग नाही.
काय करणार आहेस तू?
पळू ना.
हा
पळणार.
हे हर्षा तू घाल बघू दे.
बसत नाही, बसत नाही.
बसत नाही मला.
हर्षा घाल तू बघूया.
ते बघा त्याचं गिड्ड पाय कसं बसेल.
तू घाल तर बघूया. तू लेस हे होतं की लेस इकडे.
ए, आण.
अरे थांब ना. ए, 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 आ, आ. कुत्रे.
हो, काही येत नाही.
हा घे काढून घे ते घाल बूट.
नाही नाही. बुद्रुक काके.
अरे ते घे की रे बूट.
नाही. हा.
शर्ट पण माझं घातलंय आणि माझं शर्ट फाडायलंय.
ए जानू जरा बूट दे दादाला.
ह्याला आधी चालायला सांगा की.
जरा बूट दे की दादाला.
बसत नाही म्हणाले, मला टाईट व्हायला तर. पळत येऊ का?
ए दे की मला. काय आहे ते तुला चढकत बिडकत बसतीस?
पडलं. स्लिप झाली.
घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये तिला. घेऊन ये की हर्षा. हर्षा इकडे घेऊन ये तिला.
उडील झाल्या.
मुद्दाम करते ती, ये तू घेऊन.
ढोबळाई नाही.
अरे गप की रे!
दे दादाला दे.
बसत नाही त्याला गिड्ड्याला.
ए दादा घाल रे.
बसत नाही हो.
अरे ते लेस मोठी केलास ना, ॲटोमॅटिक त्याचा साईज मोठा होतोय, तुझ्या पायाला बसतोय.
हम्म.
हे बघ, नऊ इंचाचा पाय आहे तुझा, बसतोय बरोबर.
माहिती आहे, माहिती
मी माप घेतले आत्ता.
नाही हो.
मला बसत झालं, याला काय बसल?
ए तू बाकीचं सांगू नकोस, पैसे आम्ही दिले, आम्ही बघतो काय करायचं ते.
पप्पाने दिला, तुम्ही दिला, तुमचं नाही येते.
हां घे रे हर्षा,
माझं बोट पण मोडलं.
तू झाली की मी ट्राय करणार आहे.
नाही नाही नाही
दे जरा बघूया.
नाही बसत.
ए चल,
काढू घ्यायला बसत ते सागर.
मोबाईल आण तू माझा. माझ्या मोबाईलला हात लावायला नाही तू, तुझा काय संबंध नाही.
माझा आयफोन असते तुमचा.
तुझं माझा ऐकतो.
माझा आहे.